मी आहे युद्धराज रामटेके, GRAM RAKSHAK YouTube चॅनलचे संपादक. मी आज मुंबई येथे बहुजन समाज पार्टी भवन चेंबूर ह्या ठिकाणी पोहोचलो आहे. आज इथे बहुजन पार्टीच्या भवनमध्ये बहुजन समाज पार्टीची राज्यस्तरीय सभा आयोजित केलेली आहे आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी डोंगरे हे या सभेला मार्गदर्शन करणार आहेत. आपण बघू शकता की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील जिल्ह्यातील सर्व बहुजन समाज पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सचिव आणि प्रभारी सर्व मुंबई येथील चेंबूरमधील बहुजन भवनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये त्यांची राज्यस्तरीय सभा इथे संपन्न होणार आहे. तमाम कार्यकर्ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकता की बहुजन समाज पार्टी भवन आहे आणि बहुजन पार्टीच्या भवनासमोर समस्त बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते आलेले आहेत आणि आज त्यांची सभा सुरू आहे. या सभेला बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी डोंगरे हे मार्गदर्शन करीत आहेत, आपण बघू शकता. आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी डोंगरे यांची जी मुलाखत घेतली त्याबद्दल ते काय सांगतात हे देखील आपण ऐकू शकता. काही विषयांवर आमच्या प्रेक्षकांकरता काही चर्चा करू इच्छितो, तर साहेबांनी आपला थोडासा वेळ आम्हाला द्यावा. ते व्यस्त आहेत तरी पण काही ज्वलंत मुद्दे आहेत देशामध्ये. आता हिंदू राष्ट्र की धर्मनिरपेक्ष राष्ट्र हा मुद्दा आहे, याच्यावर आपण सर आपली काय भूमिका आहे?
परमादरणीय बहीणजींनी या सर्व मुद्द्यावर आपलं मत स्पष्ट केलेलं आहे. हे धर्मनिरपेक्ष राज्य आहे, आपला भारत देश हा धर्मनिरपेक्ष आहे आणि संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी प्रिअम्बलमध्ये सांगितलं आहे की हा देश सर्व धर्मभाव, सर्व धर्मसमभावाचा देश आहे. सर्वांनी गुण्यागोविंदांना नांदावे, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असला तरी त्यांनी सोबत येऊन गुण्यागोविंदाने नांदावे. आणि जर तो सामाजिक लेवलवर रस्त्यावर निघतो तर तो कुठल्याही जाती धर्माचा नाही, तो ह्या देशाचा नागरिक आहे आणि तो एक भारतीय आहे. म्हणून कुठल्याही राष्ट्राची संकल्पना या देशाला देणं हे अति चुकीचं आहे. या देशाचं नाव भारत आहे आणि भारतच आहे.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की सर्व आंबेडकरवाद्यांनी पूर्ण भारतामध्ये एक व्हावे अशी संपूर्ण बहुजन समाजातील लोकांची इच्छा आहे.
परंतु दिवसेंदिवस बहुजन या नावावर आणि फुलेशाहू आंबेडकरांच्या नावावर खूप मोठे पक्ष निघत आहेत आणि आहेत, तर यांना एकत्र करण्याकरता बहुजन समाज पार्टी हा राष्ट्रीय पक्ष म्हणून बहन मायावती एक मोठ्या नेत्या म्हणून त्यांनी पुढाकार घ्यावा आणि ह्या सर्व छोट्या मोठ्या पक्षांना त्यांनी एकत्र करावं. तसंही त्यांनी मागच्या वेळेस एका प्रांतमध्ये सांगितलं आहे की आम्ही छोट्या मोठ्या पक्षांना राष्ट्रीय पक्षाची युती करणार नाही, परंतु छोट्या मोठ्या पक्षांची युती करणार, त्यांना सोबत घेणार. तर ह्या दृष्टीनं काही वाटचाल आहे का?
निश्चितच परम आदरणीय बहनजी सन्माननीय रामजी गौतम साहेब आमचे जे प्रभारी आहेत यांच्या दिशानिर्देशानुसार, सन्माननीय आकाश आनंदजी यांच्या दिशानिर्देशानुसार आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे. परमादरणीय बहनजीचं हे मत आहे की या देशातील तिसरी सगळ्यात मोठी राष्ट्रीय पार्टी आणि आंबेडकरवादी विचारधाराला घेऊन चालणारी सगळ्यात मोठी पार्टी ही बहुजन समाज पार्टी आहे. आणि बहुजन समाज पार्टी हे बाबासाहेबाचं निळा झेंडा आणि हत्ती निशाण घेऊन या देशामध्ये वाटचाल करत आहे. आणि एकदा नाही तर चार चारदा बहनजी या देशातल्या सगळ्यात मोठ्या राज्याच्या CM राहिलेले आहेत. त्यांनी एक जनकल्याणकारी काम तिथं करून दाखवलेलं आहे. आणि हे उदाहरण आहे संपूर्ण आंबेडकरवादी लोकांच्या समोर की आंबेडकरवाद जर या देशामध्ये कोणी सफल करू शकतो तर तो बहीण मायावतीजी आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये ह्या सर्व ज्या रिपब्लिकनच्या नावाने जे काही आघाड्या आहेत तर त्यासाठी एक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून आपण काही प्रयत्न करणार का?
आणि म्हणून निश्चितच बहिणजींनी पण आम्हाला हे सांगितलेलं आहे की जे आंबेडकरवादी पक्ष आहेत किंवा छोट्या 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 संघटना आहे जे बाबासाहेबाच्या नावाखाली, फुले शाहूच्या नावाखाली काम करतात, हे जर बाबासाहेबाच्या निळ्या झेंड्याखाली एकत्र येऊ शकतील तर आम्ही त्यांना लिडरशिप द्यायला तयार आहोत आणि सोबत घ्यायला तयार आहोत. त्यांनी आपलं अस्तित्व ठेवून किंवा अस्तित्वाशिवाय दोघाही जणांनी दोन्ही परिस्थितीमध्ये जर सोबत येत असेल तर आम्ही त्यांना सोबत घ्यायला तयार आहोत. आणि ही काळाची गरज आहे की यावेळेस सर्व आंबेडकरवादी पक्षांनी आंबेडकर विचारधाराला वाढवण्यासाठी आणि या देशामध्ये बहुजनवाद सफल करण्यासाठी सर्वांनी एकत्र यायला पाहिजे.
हात हलकं झाला, हात हलू झाला.
आणि बहिणजीची लिडरशिप ही फार मोठी लिडरशिप आहे. बहिणजीची लिडरशिप या देशामध्ये फोफावली आहे, म्हणून बहिणजीच्या लिडरशिप खाली त्यांनी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. मी सर्वांना आव्हान करतो आहे की आपापलं अस्तित्व जर तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवा, पण फुले बाबा शाहूचे विचार सफल करण्यासाठी या एका निळ्या झेंड्याखाली तुम्ही सगळेजण एकत्र या.
तर सर, आपल्याला राज्यस्तरावर सध्या आपल्याला खंबीर असं नेतृत्व बहुजन समाज पार्टीचं आपण एकच दिसतात, परंतु राष्ट्रीय स्तरावर असं काही नेतृत्व दिसत, आपल्या राज्यस्तरावर कोणी नेतृत्व दिसत नाही दुसरं आमच्या नजरेत पाहण्याजोगं.
आमचे जे बहिणजींनी पदाधिकारी बनवलेले आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, स्टेटवर, हे सगळे आमचे नेते आहेत आणि प्रत्येक नेता हा आपापल्या एरियामध्ये, आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतो. बहिणजीची अशी इच्छा आहे की या महाराष्ट्रामध्ये बरेच नेते तयार व्हायला पाहिजे, जिल्हा लेवलवर, विधानसभा लेवलवर, स्टेट लेवलवर मोठ्या प्रमाणात नेते तयार व्हायला पाहिजे, ज्यांनी लोकांचे प्रश्न उचलावेत आणि लोकांच्या समस्या सॉल्व्ह कराव्या, त्यांच्या कल्याणासाठी काम करावे. म्हणून आमची ही तयारी आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये, विधानसभा असो, जिल्हा असो किंवा स्टेट असो, प्रत्येकाने या लोकांच्या जनसमस्या सॉल्व्ह करण्यासाठी समोर यावं, म्हणजे ॲटोमॅटिकली ते नेते बनतील.
सर, अजून एक प्रश्न असा आहे.